हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटे.
धन्यवाद. आज निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा टप्पा. या टप्प्यामध्ये आपण संपूर्ण प्रभाग क्रमांक सात मध्ये आज महिला भगिनी व आपले पुरुष मंडळी सर्व माझे तरुण मित्र यांच्या बरोबर आपण फेरी घेतली. या फेरीला अतिशय सुंदर असा प्रतिसाद मतदारांकडून मिळाला. त्याचबरोबर इतर सर्व शहरातील नागरिकांकडून मिळाला. या फेरीच्या माध्यमातून एकच मला चित्र दिसतंय की आपला आज विजय हा निश्चित आहे आणि मोठ्या प्रचंड मताने आपला विजय होणार आहे. या विजयाचे जे शिल्पकार म्हणजे माझ्या सात नंबर प्रभागातील मतदार त्यांना मी विशेष आभार मानेल. कारण त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना एक लक्षात आलेलं आहे की आम्ही आपला हे सर्व प्रश्न मार्गी लावू शकतो. जर आपण प्रश्नाची यादी पाहिली तर ही खूप मोठी आहे. प्रामुख्याने जर आपण माळीनगरपासून जर सुरुवात केली तर तिथं गेल्या दहा वर्षापासून तिथे नागरिक रस्त्याचा विषय घेत आहे परंतु तो अजून पूर्वत्वाकडे गेलेला नाही. त्यानंतर तिथून पुढे आलो तर रिंग रोड असतील ते नेहमी खराब होत राहतात नेहमी तिथे ऍक्सिडेंट होत राहतात. त्याबद्दलही नागरिकांनी पुष्कळ वेळेस तक्रार केली पण तो पण प्रश्न अद्याप सुटलेला नाही. त्यानंतर आपण जर पुढे आलो तर इतर आपले जे व्यावसायिक आहेत हॉकर झोन मधले त्यांचं दिवसेंदिवस त्यांच्यावर जे अतिक्रमण होत आहे प्रशासनाकडून ते अतिशय चुकीचं होत आहे. ते कसं आपल्याला थांबवता येईल याबाबत आपण शंभर टक्के सभागृहात विषय घेणार आहे. त्यानंतर आपण आपले जे हॉटेल व्यावसायिक आहेत शहरातील त्या संदर्भात सुद्धा आपण कशा पद्धतीनं त्यांना चांगला व्यवसाय मिळेल त्यांचे रूम चांगल्या चांगल्या पद्धतीनं व चांगल्या योग्य दरात भरतील याची आपण खात्री करणार आहोत. त्याकरिता आपल्याला काय करता येईल ते आपण सर्व काही करणार आहोत. त्याचबद्दल त्याचबरोबर इथं रेस्टॉरंट व्यवसाय आहे. रेस्टॉरंट व्यवसायाला कशा पद्धतीनं आपण व्यवस्थित रूपरेषा देऊ शकतो व कशा पद्धतीनं आपण त्याला चालवू शकतो चांगल्या पद्धतीनं. जेणेकरून त्याला त्याचं भाडं असेल किंवा त्याचं रोजगार जे कामाला काम कर्मचारी आहेत त्यांचा रोज जाऊन त्याला स्वतःच्या खिशात दोन रुपये मिळतील अशा पद्धतीनं आपण त्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
त्याचबरोबर शिर्डी बस स्टँड असेल शिर्डी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल त्यानंतर हजार रूम असतील पाचशे रूम असेल इथं असलेले रिक्षा स्टँड त्याच्या बाबतीत सुद्धा आपण पॉझिटिव्ह निर्णय घेऊन रिक्षांना कशा पद्धतीनं न्याय मिळेल रिक्षा चालकावर जो होणारा रिक्षा चालकाला जो होणारा त्रास आहे तो कशा पद्धतीनं आपल्याला हाणून पाडता येईल त्याबाबत आपल्याला आवाज उठवायचा आहे. त्यांना कशा पद्धतीनं सेक्युरिटी देता येईल कारण आपले रिक्षावाले हे अतिशय स्वच्छ चरित्र आणि स्वच्छ विचाराचे आहे आणि त्यांच्याकडून आतापर्यंत म्हणजे जेव्हा जेव्हा काही वस्तू जर राहिल्या रिक्षात तर त्यांनी त्या परत पोलीस स्टेशनला किंवा त्या भक्ताला नेऊन देण्याची व्यवस्था केलेली आहे. याचबरोबर असे अनेक प्रश्न अजून इथं प्रलंबित आहेत. घोडा गल्लीमध्ये घोड्या घोडे टांगे संदर्भात हॉकर झोन संदर्भात तो एक विषय असेल. त्या संदर्भात आपल्याला बऱ्यापैकी काही ना काही पाऊल उचलावं लागेल. भविष्यात त्यांनाही स्टँडची व्यवस्था कशी करता येईल आणि त्यांना त्यांचा व्यवसाय अधिकाराने या शहराचा नागरिक म्हणून करता येईल यासाठी आपण हे सर्व काम करणार आहोत. त्याचबरोबर नगरपालिकेने जे चाचक कर आपल्या हॉटेल व्यवसायावर लावलेले आहेत आणि A zone B zone C zone आणि टी झोनमध्ये डिवाइड केलेलं आहे. त्यामध्ये आपले जे झोन वारी जे झाले आहे त्यामध्ये आपण ए झोनमध्ये येतो. तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात कर नगरपालिकेला भरावा लागतो. त्या संदर्भातही आपण आवाज उठवणार आहे. त्याचबरोबर जे आपले मीटर्स आहेत लाइट बिल आहेत ते कमर्शियलमध्ये येत आहेत. त्याबाबतही आपल्याला विचार करावा लागेल. त्याविषयी आपल्याला बोलावं लागेल. असे अनेक प्रश्न आहेत ज्यावर आपण आपली भूमिका ही पहिली स्पष्ट होती आजही उद्या पण राहील. त्यानंतर अनेक दिवसेंदिवस जी घटना घडतायत शहरात ज्या मर्डर्स वगैरे असे अनेक गोष्टी घडतायत त्या कशा पद्धतीने त्यासाठी पोलीस प्रशासनही आपलं संपूर्ण योगदान देत आहे. परंतु त्या कशा पद्धतीनं आपल्याला रोखता येतील आणि ते जे डार्क झोन आहेत ब्लॅक ब्लॅक झोन आहेत ते सर्व ते एम एस एफ मार्फत किंवा शिर्डी पोलीस स्टेशन मार्फत कशा पद्धतीने आपण तिथं सेक्युरिटी पुरवू शकतो यावर आपण शंभर टक्के काम करणार आहोत. अशा अनेक गोष्टी आहेत. सांगायचं झालं तर खूप मोठी यादी आहे. परंतु वेळेचं आपल्याला बंधन आहे. आज आदर्श आचारसंहितेचा आपल्याकडून कुठली भंग होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि थोड्याच वेळेत आदर्श आचारसंहिता ही पुन्हा एकदा जरा वेगळ्या कायद्यामध्ये परत लागू होणार आहे ज्यामध्ये आपल्याला प्रचार हा करता येणार नाहीये. तर आपल्याला गुप्त प्रचार करायचा अधिकार आहे. तर आपण ही रात्र आणि उद्याचा संपूर्ण दिवस आपल्या बरोबर उपस्थित असलेले सर्व माझे मित्र परिवार माझे सर्व जे शहराचे आणि शहराच्या बाहेरून आलेले सर्व माझे मित्र सहकारी यांना मी पुन्हा एकदा आभार मानेल व त्यांना मी विनंती करेल की आज रात्र आणि उद्या संपूर्ण दिवस आपल्याला हे काम असंच चालू ठेवायचं आहे. जेणेकरून तीन तारखेला आपण विजयी होऊ व या सभागृहात हे सर्व प्रश्न आपण कशा पद्धतीनं मार्गी लावू यासाठी आपण आपला संपूर्ण वेळ द्यायचा आहे आणि आपला विजय निश्चित करायचा आहे. मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो व त्याचबरोबर माझ्या मतदार राजाच्या चरणी प्रार्थना करतो की आपण आशीर्वाद दिलेलाच आहे. परंतु हा आशीर्वाद मतदान रूपी आपण मला द्यावा व मला विजयी करून आपले प्रश्न सोडवण्याचा मला अधिकार द्यावा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.